नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा अगदी महत्त्वाचा आणि तापलेला मुद्दा आहे. आणि आता याच मुद्द्यावरती जे आरक्षणाचा जो मुख्य चेहरा होता आरक्षण आंदोलनाचा, तो म्हणजे Manoj jarange patil. आता Manoj jarange patil यांच्या विरुद्ध वेगवेगळे चेहरे समोर आणण्याचा प्रयत्न कदाचित सत्ताधाऱ्यांकडून झाला आणि ते सगळे डाव फेल गेल्यानंतर आता राजेंद्र राऊतांसारखा मराठा चळवळीतलाच नेता जरांगे पाटलांच्या विरोधात उभं केलेला आहे की काय, असं चित्र आता महाराष्ट्रात तयार झालेलं आहे. आणि मग या राजेंद्र राऊतांची मुख्य मागणी काय आहे, तर विशेष अधिवेशन बोलवा मराठा आरक्षणासाठी. परंतु आमदार असलेले व्यक्ती अशी मागणी कशी करू शकतात, ह्याच संदर्भातला हा व्हिडिओ आहे. नेमकं अधिवेशन बोलून मिळणार काय आहे याही संदर्भात आता चर्चा व्हायला हवी. म्हणजे उगीच कोणीतरी यावं आणि काही मागणी करावी आणि मग ते सगळं त्याच्यावरती मीडियाने फोकस करावा आणि मग कुठेतरी या आरक्षणाच्या आंदोलनाची धार कमी करावी, असा काही याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांचा मूळ हेतू आहे की काय, अशी शंका यायला जागा निर्माण होते. तर त्याच संदर्भाने सविस्तर हा व्हिडिओ, विशेष अधिवेशन बोलवून करणार तरी काय, तर सुरू करूया मित्रांनो. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा आरक्षणाचा प्रश्न येतो त्या त्या वेळेला विशेष अधिवेशन बोलवा वगैरे वगैरे या मागण्या होतात आणि हे अधिवेशन बोलवून आम्हाला आरक्षण देऊन टाका बुवा अशी मागणी केल्या जाते. आता राजेंद्र राऊत विशेष अधिवेशन बोलवा यासाठी ठिय्या मांडून बसलेले, पण विशेष अधिवेशन बोलवून करायचं काय हे राऊत साहेब सांगत नाहीये. आता मुळात प्रश्न समजून घ्या मित्रांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न नेमका कुठे आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा Manoj jarange patil यांनी आरक्षणाचं आंदोलन जेव्हा सुरू केलं तेव्हा मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही मागणी होती. या आंदोलनाला नंतर प्रचंड मोठं स्वरूप मिळालं आणि मग एकट्या मराठवाड्याच्याच मराठ्यांचा प्रश्न का सोडवायचा बुवा, अवघ्या महाराष्ट्राचा प्रश्न जर आपण सोडवू शकत असू तर आपण त्याला महत्त्व देऊ असं मनोज जरांगे पाटलांनी घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर बऱ्याच जणांची मनं दुखावली वगैरे वगैरे, हे झालं, हे तितकंच खरं आहे. आणि मग मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्याचं आरक्षण घातलं असं एक चित्र तयार करण्याचा, म्हणजे ऑब्व्हियसली आता त्यांना ज्यांचं जरांगे पाटलांशी जमत नाही किंवा ज्यांना त्यांना विरोध करायचा आहे मग तो बाकी तात्विक विरोध करता येत नाही. जरांगे पाटील भ्रष्टाचारात कुठे अटकेना, जरांगे पाटलाकडे ईडी पाठवता येईना, जरांगे पाटलांचे बाईचे मॅटर नाही, मग आता जरांगे पाटलांचं करायचं काय? तर मग जरांगे पाटलांनी मराठवाड्याचं नुकसान केलं अशी बॉम्ब उठवायला सुरुवात केली.
आणि मग त्यामुळे एक छोटासा गट असा तयार झाला. आणि मुळात समाज मोठा आहे, त्यामुळे दोन गट होत असतील, विचार वेगवेगळे असतील तर त्यात गैर काही नाही आहे. मुळात दोघांचाही हेतू हा असायला पाहिजे की मराठा समाजाच्या पदरी आता काहीतरी पडायला पाहिजे. त्याला आपण काही फूट वगैरे नाही म्हणू शकत. म्हणजे घरामध्ये चार लोक राहत असतील तर त्यांचे दोन विचार असू शकतात. इवन म्हणजे जेवणात काय करायचं इथपासून दोन विचार असतात, मग तुम्ही काय म्हणणार आहे घरात फूट पडली का? तर मुळात असं काही नसतं. त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये फूट वगैरे काही नाही म्हणता येणार, परंतु दोन वेगवेगळे विचार गट इथे तयार झाले हे आपल्याला मान्य करावं लागेल. मग जरांगे पाटलांनी काही दुखावल्यामुळे म्हणा किंवा काय हे सगळं सुरू झालं. आता याच्या पुढचा प्रश्न काय निर्माण झाला तर राजेंद्र राऊतांनी आता आम्हाला वेगळं आंदोलन करायचं आहे असं सांगितलं आणि मग आता विशेष अधिवेशन बोलवा. आता मुळात मराठा समाजाचं हैदराबाद गॅझेटियरचा प्रश्न बार्शीमध्ये काही हे मागत नाही, त्यामुळे तो बाजूला गेला. मग आता उरलं काय, मराठ्यांना आरक्षण द्या. आता मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून द्या हे जरांगे पाटलांची मागणी आहे. मग त्याच्यात तुम्ही वेगळं अधिवेशन बोलवून काय करणार आहे? आणि कुठल्याच राजकीय पक्षाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही हे काय तुम्हाला माहिती नाही आहे का? तुम्ही आमदार आहात, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त या सगळ्या पक्षांना ओळखतात, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता ही तुम्हाला चांगली माहिती आहे. त्यामुळे विशेष अधिवेशन बोलून करायचंय काय? आणि राहिला प्रश्न मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायचं तर ते 10% SEBC दिलेलं आहे. मग अधिवेशन बोलवून काय तुम्हाला गप्पा टप्पा मारून चहा पिऊन घरी जायचंय का? मुळात अधिवेशनाची गरज काय आहे, अधिवेशनातून साध्य काय होणार आहे हे तुम्ही समाजाला सांगायला हवं. परंतु तो काही मेसेज आत्तापर्यंत समाजामध्ये पोहोचलेला नाही आहे आणि त्यामुळे विशेष अधिवेशन करायचंय तरी कशासाठी हे कुठेही अजून स्पष्ट नाही आहे. त्यामुळे विशेष अधिवेशनातून फारसं काही मराठा समाजाच्या हाती लागेल असं काही नाही आहे, कारण वेगळं आरक्षण ऑलरेडी दिलं गेलेलं आहे. ओबीसीतून आरक्षण द्यायला सगळ्यांचा विरोध आहे. मग नेमकं अधिवेशनात करणार काय आहेत? आता राहिला प्रश्न ते आरक्षण कोर्टामध्ये टिकवायचं, ती लढाई वेगळी चालू आहे. आता जरांगे पाटील जे म्हणता आम्हाला वरचं आरक्षण नको, 50% आतून हवं, त्याला कोणीच तयार नाही आहे. आणि मग अधिवेशनातून चर्चेतून होणार काय आहे? त्यापेक्षा ज्या समितीने, शिंदे समितीने जे काही आपला अभ्यास केलेला आहे आणि त्यातून जे आरक्षण दिलेलं आहे हे तर हायकोर्टाने विचारलं ना, तुम्ही यांना ओबीसीत का नाही टाकलं? ओबीसीत टाकण्यासाठी काय करता येईल, कुठला दबाव तयार करता येईल याचा खरं तर अभ्यास व्हायला हवा. तर एकूणच विशेष अधिवेशनातून आपल्याला फारसं काही लाभणार नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.